चोवीस फेब्रुवारी रोजी फुलंब्री तालुक्यातील खामगाव येथील गोरक्ष मेडिकल कॉलेजच्या सभागृहात माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांसाठी तीन दिवसीय क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप समारंभ पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोरसे तर प्रमुख पाहुण्या म्हणून गुंजाळकर उपस्थित होत्या. तालुक्यातील सर्व शिक्षकांनी तीन दिवस प्रशिक्षण घेतले. तालुक्यातील शिक्षकांनी या प्रशिक्षण कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. जे जी काळे, भाऊसाहेब कांबळे, रमाकांत झालटे, एकनाथ ढोके, शैलेश गवळी, कैलास चिरके, लक्ष्मण भिवसाणे, बावस्कर साळुंखे आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. शिक्षकांची क्षमता वाढवली तर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर सकारात्मक परिणाम होईल, असे यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.